मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध गारा मालक सचिन शेठ चव्हाण वाई आणि आज या भव्य दिव्य मुलशी केसरीमध्ये त्यांच्या मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अ, सहाव्या क्रमांकाचा मानकरी झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज मला वाटतं रायफल अ, किती दिवसानंतर आज गुलाल भेटला या?
अ, दोन मैदानानंतर.
दोन मैदानानंतर.
हं.
अ, गाडी कशी पळाली रायफलची?
गाडी छान पळाली.
जो बावधनकरांचा लक्ष आहे खरोखर एक त्याचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आणि त्याच्यासोबत रायफलचं पण जितकं कौतुक करावं तितकं कमी. काय बोलाल?
ॲक्च्युली काय आलं आहे, दोन वर्षापासून ते मागे लागलेले आपल्याला की रायफल त्यांना पाहिजे पळायला म्हणून, आणि कधी योग आलाच नाही. पण त्यांना मी एक शब्द दिलेला की ज्यावेळेला तुमचं बॅकफूट असेल त्यावेळेला मी तुम्हाला बैल देणार. आणि आता एक चार पाच मैदान त्या बैलाचा बॅकफूट होता आणि त्यांचा मला फोन आला की असं असं काय करायचं, म्हटलं तुम्हाला आता बैल देणार शंभर टक्के दिला आणि दोन्ही बैलांनी गुलालात राहून दाखवलं.
मला वाटतं सहाव्या का पाचव्या का याच्यामध्ये तिसऱ्या गटामध्ये पळालेलं ना सकाळी?
अं, सकाळी आठव्या आठव्या गटामध्ये चांगले पळाले बैल.
आठव्या गटामध्ये. त्यावेळेला खरोखर गाडी छान पळाली, मी स्वतः पण शूट केलेली आहे. पण खरोखर काय सांगाल या मैदानाचं वैशिष्ट्य?
हां, सलग तीन वर्षाचं बैल दोन वेळा, एकदा एक नंबर केला, एकदा तिसरा आणि आजचा सहावा नंबर आला बैलाचा.
अ, मी तुमची मुलाखत मला वाटतं जे आपला मोठा मैदान झाला होता खरोखर वन बी एच केचा कासेगावचा अ, तिथं घेतलेली आणि तिथून मला वाटतं रायफलला नाव पडलं आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद.
कासेगावचा. हां हां बरोबर, त्याच मैदानापासून पडलं.
आणि आजचा हा भव्य दिव्य आयोजन आहे, काय बोलाल?
छान आयोजन आहे आणि मैदान रितसर झालं.
कुठेतरी गरीब गाल गारा मालकाचा पण विचार केला गेला होता, ज्याला शेवटचा आठवा नंबर येईल त्याला सुद्धा लाख रुपये बक्षीस होतं.
शंभर टक्के. नाही, छान त्यांनी केलं, कारण की आता बघा जर इकडे मैदानात पडतात पर शेवट दोन लाख दिलं तर शेवट एकदम दहा हजार पाच हजाराकडे येतात, तसं ह्यांनी लाख रुपये देऊन खरंच मैदानात चांगलं केलं.
रायफल विषयी काय बोलाल?
रायफलविषयी काय त्याच्याविषयी बोलायला तेवढं कमीच आहे.
आणि मी बघतो ना अ, रायफल मैदानामध्ये आले ना तर सचिन शेठ पैलवान आणि आपले बालाशेठ गायकर हा नाव लागतोय कुठेतरी, आम्हाला मुंबईकरांना पण अभिमान आहे त्या गोष्टीचा.
हां, बैल मुंबईला बाळाशेठच्याच नियोजनात असतो, त्यांच्याच नावावरती पळतो, त्यांचा पण जीव आमच्यापेक्षा जास्त म्हणलं तरी चालेल, एवढा जीव आहे त्यांचा मुंबई रायफलला.
मग मुंबईला कधी आता रायफल दिसेल?
आता मुंबईला सव्वीस जानेवारीला चाललंय नियोजन, चोवीस तारखेला आहे शंभर टक्के.
आणि मुंबईचं नियोजन आम्ही इथून स्वतः तुम्ही पण येणार आहात.
हा, येणार आहे मुंबईला.
मागच्या वर्षी मला वाटतं बोनिवलीच्या मैदानामध्ये आलं होतं, कुठेतरी छोटीशी हार झाली होती, पण ज्या वेळेला मी ते तो फेरा शूट केला होता ना, खरोखर त्या फेऱ्याला इतका प्रतिसाद मिळाला होता ना, दोन्ही रायफल रायफल असा फेरा पळाला, काय बोलाल?
हां, पहिला पहिला. हां, अं, छान गाडी पळालेली ती पण.
आणि आज गाडीवर ड्रायव्हर विशेष कोण होता, काय सांगाल?
आज छोट्या ड्रायव्हर कोराळ्याचा होता.
तिन्ही फेऱ्यांना तोच होता का?
हां, तिने फेरणार होता आता.
अ, जो आज इथं या मैदानाचं नियोजन केलं आपण, इथं येण्याचा आपल्याला किती लांब आहे इथून येण्यासाठी?
अं, आम्हाला असेल शंभर एकशे दहा किलोमीटर असेल. हम्म, एकशे हो हो हो.
म्हणजे जवळच होता आपल्या, म्हणजे सकाळी आठव्या गटासाठी आपण लवकर झाला असेल इथं.
हां, सकाळी पाच वाजताच अं, बैल भरला पोरांनी.
कुठेतरी वरच्या भागामध्ये मैदानं होतात अशी, अ, मुंबईला अशी मैदानं होण्याची काही गरज आहे का, काय बोलाल?
नाही, मुंबईवाल्यांचा तो खेळ बिंदोरचा तोच बरा आहे, कारण की थोडं चेंज पण पाहिजे, नुसतं तीन फेऱ्याचंच मैदान नाही पाहिजे, ते पण पाहिजे.
कुठेतरी बघा ना, आता मुंबईला तुम्ही येतात खेळायला बिंजोर आणि मुंबईचे काही गाडा मालक इकडे येतात तीन फेरे खेळायला, तर असं पाहिजे पण
नाही नाही, असं पाहिजे. आणि प्रेम आहेच ना, मुंबई काय आणि घाट काय एकच. हा, एकच.
एकच आहे. अ, आपली बैलगाडा संघटनेविषयी काय बोलाल?
नाही, संघटना आहे त्यामुळे तर नियम अटी चालू झाल्यामुळं खरं बैलगाडा क्षेत्र टिकून आहे आता.
चालेल, खूप चांगलं अभिनंदन तुम्हाला. आणि जेव्हा आपला मैदान आता घोषित झाला आहे कासेगावचा, तर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता तिथं.
हां, शंभर टक्के.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आणि आजच्या गुलालासाठी अभिनंदन.
धन्यवाद.